पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत रंगत, प्रभाग क्रमांक सोळा मधून राजाभाऊ डोके आणि माधुरी केंदळे यांची उमेदवारीची चर्चा. निवडणुकीच्या तारखा जाहीर होताच पंढरपूर शहरात राजकीय वातावरण तापू लागले असून विविध समाजसेवक, माजी नगरसेवक आणि इच्छुक उमेदवारांनी आपल्या तयारीला वेग दिलाय. यामध्ये विशेषतः प्रभाग क्रमांक सोळामध्ये रंगतदार लढत होण्याची शक्यता आहे. या प्रभागातून राजाभाऊ गोविंद डोके ओबीसी पुरुष आणि श्रीमती माधुरी सुरेश केंदळे ओपन महिला हे इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेत आले आहेत. श्रीमती माधुरी केंदळे या माजी शिवसेना शहर प्रमुख स्वर्गीय संदीप भैया केंदळे यांच्या मातोश्री असून आपल्या मुलाचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या निर्धारानं त्या राजकारणात उतरले आहेत. तर राजाभाऊ गोविंद डोके हे शिवनेरी तरुण मंडळचे सक्रिय सदस्य असून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि जनसेवा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या दोन्ही इच्छुकांनी सांगितलंय की स्वर्गीय संदीप भैया केंदळे यांनी समाजसेवेचा जो वसा घेतला होता तो पुढे चालू ठेवण्याचा आमचा संकल्प आहे. त्यांच्या अपूर्ण स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी आणि नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलो आहोत. पंढरपूर नगरपालिकेच्या या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक सोळा मधील ही लढत निश्चितच लक्षवेधी ठरणार आहे.